हे फोटोवर इकले मग बैल. हो.
हा.
चांगला पाहून काढ रे.
तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणी जिल्ह्याचा परभणीचा बैल बाजार आहे, तर या ठिकाणी मी या बाजारामध्ये आलेलो आहे. तर तुम्हाला मी प्रत्येक बाजारामध्ये जाऊन प्रत्येक बाजाराची बैलाची काय शेतकऱ्याच्या बैलाची काय किंमत आहे मी सांगत असतो मित्रांनो. आजचा काय बाजारभाव आहे तर तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता खूपच चांगले मोठ्या मापाचे शेतकऱ्याचे बैल आलेले आहेत. तर तुम्हाला संपूर्ण आपल्या चॅनलवर शेतकऱ्याचे बैलाचे व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. तर कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. तालुका परभणी आहे, जिल्हा परभणी आहे मित्रांनो. आजचा मित्रांनो 2 ऑक्टोबर 2025 वार गुरुवारचा हा आठवडी बैल बाजार असतो. तर या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. संपूर्ण तुम्हाला शेतकऱ्याच्या बैलाची किंमत काय विचारायचा प्रयत्न करणार आहे. ते या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या क्वालिटी शेतकऱ्याचा जोड आलेला आहे. तर कोणाचा होईल जोड तुमचा आहे?
हो.
काय सांगली किंमत आहे या जोडीची?
70,000.
70,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. दाताला कसं आहे बाबा?
नवीच येतं.
हां, आलेत ना ते?
नेमकेच आले हो.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
म्हणत्या.
म्हणता का? तर किंमत थोडी कमी जास्त होईल?
होईल ना.
कामाची गॅरंटी पक्की?
कामाच्या हो.
तर शांत, लात मारीत नाही, डुवत नाहीत?
कसं नाही धराचा.
तर तुमचा फोन नंबर सांगता?
सांगू ना.
सांगा.
कशा करता?
तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, गंगाधर बोबडे यांच्या दावणीचा मित्रांनो आपलं देवणी जातीचं मित्रांनो जोड आहे. तर पाहू शकता तुमच्या समोर मित्रांनो टॉप क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो.
सांगायचे जास्त कमी रमी करून कामाला लावल्या पाहिजे.
काका, किंमत काय सांगली व्हायची?
एकदा सांगायचे कमी रमी करून देऊन टाकू.
1,10,000 किंमत सांगायची आणि किती केवढे द्यायचे?
कमी रमी करून देऊन टाकू.
कमी रमी करून दे. कामाची गॅरंटी काका?
उद्या चाला म्हणलं तुम्हाला सगळी कामाची गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी. तर तुमचा फोन नंबर सांगा.
74 99 52 97 97.
हां. तर दाताला कसे आहे?
4 4.
दाताला मित्रांनो 4-4 आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो तुम्ही. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे बैल मित्रांनो विकलेले आहेत. की दादा केवढे विकले? 65,000ला मित्रांनो शेतकऱ्याचा जोड्या मित्रांनो विकलेले आहे.
पुरा
तर पाहू शकता मित्रांनो खूप चांगला सौदा झालेला आहे. थोडा उशीर झालेला आहे आपल्याला. त्या ठिकाणी मी म्हैस बाजाराचा व्हिडिओ बनवत होतो, त्यामुळे थोडा उशीर झालेला आहे मित्रांनो.
पुरा ठोकून त्या पुरा द्याडा माझ्या सुत्री आणली ते.
आपले चांगला मित्रांनो 32,000 सबस्क्राईबर कंप्लीट झालेले आहेत. हे तुमचं आहे? हे कोणाचं आहे? तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या परभणीच्या बैल बाजारामध्ये मित्रांनो एकटे पण बैल येतात. तर कोणाला पाहिजे असेल तर दादा किंमत काय सांगली? 50,000. दाताला कसं आहे? दाताला आलं का? कामाची गॅरंटी दादा? कामाची संपूर्ण गॅरंटी? लात मारीत नाही, डिवत नाही ना?
नाही, गॅरंटी.
तर का तुझा फोन नंबर सांग दादा.
9021991718.
की व्यवहारामध्ये कमी जास्त होईल? तर मित्रांनो व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी म्हणाल मित्रांनो.
दाताला कसं आहे? आले का? दाताला आलेले आहे मित्रांनो. तर कामाची संपूर्ण गॅरंटी दादा. तुझा फोन नंबर सांग.
संपूर्ण गॅरंटी. 9209145592.
लात मारत नाही, डुबत नाही ना, एकदम शांत. गाव कोणतं म्हणजे तुमचं?
परळी.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याचे मित्रांनो या बाजारामध्ये एकटे पण बैल येत असतात, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो समोर पाहू शकता तुम्ही शेतकऱ्याचा मित्रांनो जोड आहे. तर प्रत्येक बाजारामध्ये मी सुरुवातीला मित्रांनो शेतकऱ्याचे बैल दाखवत असतो, नंतर व्यापारीचे पण बैल दाखवत असतो मित्रांनो. व्यापारीचे पण खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. तर दादा किंमत काय सांगली?
1.15.
1,15,000. दाताला कसं आहे?
4-4.
दाताला मित्रांनो 4-4 आहे. कामाची गॅरंटी दादा?
फुल.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. लात मारीत नाही, डुबत नाही, शांत आहेत ना?
काहीच नाही, काहीच नाही.
तर तुझं गाव कोणतं आहे दादा?
कारेगाव.
तर तुझा फोन नंबर सांग.
7666164724.
व्यवहारामध्ये कमी किंमत थोडी कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता, कोणाला पाहिजे असेल तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे म्हणाल तर कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे दादा भान. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे मित्रांनो लहान मापाचे बैल आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर दादा किंमत काय सांगली याची?
85.
85. दाताला कसे आहे?
आले दाताला.
कामाची गॅरंटी संपूर्ण, लात मारत नाही, डुबत नाही, शांत.
फुल गॅरंटी आहे सर.
तर गाव कोणतं म्हणजे तुमचं?
कारेगाव.
तर तुमचा फोन नंबर सांगा. हां.
9175837029.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. याची काय म्हणली किंमत?
याची 72.
72,000. दाताला आली का हे पण?
दाताला आले, त्याची गॅरंटी आहे.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. ते एकदा पुन्हा नंबर सांगा तुमचा.
9175837029.
ठीक आहे. तुमच्या आपल्या चॅनल कोणाला मित्रांनो पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या परभणी खंडोबा बैल बाजारामध्ये एकच जोड मित्रांनो खूप मोठ्या मापाचा चांगल्या क्वालिटीचा मित्रांनो जोड आलेला आहे. त्या जोडीची काही किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हाईटला पण अंगात पण मित्रांनो खांदे शिंगाला पण एक सारखा जोड आहे. कलर पण लाल कलर आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही खूप मोठ्या मापाचा जोड आहे. तर या जोडीची काही किंमत आहे काय सांगण्याचा प्रयत्न करतो. दादा दाताला कसं आहे?
सहा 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 दोन्ही
अलीकडे कसं आहे? 6-6 दोन्ही पण 6-6 आहे मित्रांनो. हाईट पाहू शकता तुम्ही. कामाची गॅरंटी दादा?
फुल गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी, लात मारीत नाही, डुबत नाही, शांत एकदम.
काय नाही, शांत, नंबर 1.
किंमत किती म्हणला?
140.
1,40,000 किंमत सांगायला, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल.
तुझा फोन नंबर सांग.
7823040418.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्हाला संपूर्ण फिरून दाखवतो. खूप मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो. शांत आहेत ना?
हां, नंबर 1.
शांत आहेत मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. हाईटला पाहू शकता खूप मोठ्या मापाचा जोड आहे. दाताला 4-4 ना?
सहा सहा.
6-6 दाताला मित्रांनो. तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर दादा तुझा नंबर सांग पुन्हा.
7823040418.
तर आपल्या चॅनलद्वारे कोणी गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होईल.
हां, कमी जास्त होईल ना.
तर मित्रांनो कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे दादा भान. तर मित्रांनो हे जोड मित्रांनो शेतकऱ्याचा आहे. या जोडीची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काका किंमत काय म्हणली हो?
दोन्ही एकाच.
दोन्हीचे का एक जोड आहे का अलग अलग आहे?
नाही, जोडच आहे.
काय सांगली जोडीची किंमत?
1.25 लाख.
1.25 लाख रुपये किंमत सांगली. कामाची गॅरंटी?
फुल.
हां. दाताला कसं आहे?
6.
6-6 आहे का? तर मित्रांनो हे जोड आहे. तर काका गाव कोणतं आहे तुमचं?
दिग्रस.
डिग्रस गाव आहे मित्रांनो. गावाचे शेतकऱ्या जोड आहे मित्रांनो. काका व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल? व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
हो, होईल. कमी जास्त होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
तर जोड मित्रांनो तुमच्या समोर आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर काकाचा नंबर देतो मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. शेतकऱ्या जोड म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे, संपूर्ण कामाची गॅरंटी असते मित्रांनो. आज दसरा आहे, दसऱ्यामुळे मी जास्त जास्त करून मित्रांनो व्यापाऱ्याच्या आणि शेतकऱ्याचे बैल आलेले नाही. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, 9763123976 मित्रांनो काकाचा नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल.